विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. बघूया पुढील घडामोडी. 22 वर्षापूर्वीपासून मानसिक रुग्ण असलेल्या आठवा मैल येथील लग्नाआधीचे नाव चंद्रकला सुखदेव सोमकुवर दिवसभर कुठे पण फिरत, कुठे पण झोपत असे. तिला अंगावर कपड्याची सूद नसायची. आठवा मैल वाडी ते फुटाळा परिसरात पायदळ फिरत राहायची. लहान मुले व मूर्ख लोक तिची खिल्ली उडवायचे, त्रास द्यायचे. काही रस्त्यावरील दुकानदार चाय, बिस्किट, समोसे द्यायचे तर ती बडबड करीत इकडून तिकडे फिरत राहायची. दौलामेटीतील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना तिची ही अवस्था पाहावेना. मग कार्यकर्त्यांनी तिची संपूर्ण माहिती गोळा केली तर लक्षात आले की 22 वर्षाआधी तिचा मुलगा भारत 2 वर्षाचा होता तेव्हापासून ही चंद्रकला पाटील नावाची स्त्री वेडी झाली आणि सैरावैरा फिरायला लागली. आता तो मुलगा 24 वर्षाचा झाला असं कार्यकर्त्यांना कळलं. तिचा मुलगा भारतशी संपर्क करून कार्यकर्त्यांनी वेड्या चंद्रकलेला उपचार करण्याचे ठरविले आणि नियोजनानुसार शनिवार रोजी दौलामेटीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन तिच्यावर उपचार व्हावा या हेतून 1 जून 2024 ला एकत्र येऊन सर्वप्रथम या चंद्रकलेचा गुंतलेले केस कापले, तिची अंघोळ करून तिला स्वच्छ करून तिला नवीन वस्त्र परिधान करून मनोरुग्णालयात नेण्याची योजना आखली आणि त्यानुसार भारतला सोबत घेऊन मनोरुग्ण चंद्रकला पाटीलला मानकापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सचिन मेश्राम यांच्या मार्गदर्शनात सलून व्यावसायिक अरविंद वाटकर, निलेश कडबे यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. वेड्या चंद्रकलेचा मुलगा भारत पाटील यांनी दौलामेटीतील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नागपूर ग्रामीण तालुका उपाध्यक्ष सोनू बोरकर, मार्गदर्शक प्रकाश मेश्राम, दौलामेटी शाखेचे उपाध्यक्ष श्रीकांत रामटेके, स्वप्नील चारभे, प्रवीण अंबादे, मधुकर गजबे, राजेश वानखेडे, नागपूर जिल्हा महिला आघाडीच्या महासचिव माधुरी खोब्रागडे, प्रीती वाकडे, ज्योत्स्ना बेले, सुमन लोखंडे, वनिता बागडे यांची महत्त्वपूर्ण सहयोग लाभला. MAHA NEWS 7 करिता ब्युरो रिपोर्ट, वाडी.
आकर्षक सुंदर फैशनेबल कपड़ों की भरमार, नारी का श्रृंगार, श्री विठ्ठल कृपा वस्त्र भंडार. श्री विठ्ठल कृपा शोरूम में बिल्कुल सस्ते दाम में हर प्रकार की साड़ियाँ उपलब्ध. Paithani, Peshwai, Bomkai, Kanjeevaram, pure silk, designer silk, handwork और बुटीक पीसेस मिलने का एकमात्र केंद्र श्री विठ्ठल कृपा स्वस्त वस्त्र भंडार. सबसे वाजिब दाम और ढेर सारे ऑफर्स के साथ. हमारा पता श्री विठ्ठल कृपा, श्री हरिनगर, मानेवाड़ा, नागपुर. आज ही हमसे संपर्क करें 7666502747 पर.